नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंगाचं नाव आहे महिन्याची एकादश. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
महिन्याची एकादश माझा उपवास, महिन्याची एकादश माझा उपवास, जावे पंढरीला मनाची हौस, जावे पंढरीला आवडे मनास. सकाळी उठोनी सडा सारवण, सकाळी उठोनी सडा सारवण,
अंगणात माझ्या तुळशी वृंदावन,
माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. कोणी सडा सारवण, सकाळी उठोनी सडा सारवण, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन, माझ्या अंगणात तुळशी वृंदावनी. महिन्याची एकादश माझा उपवास, महिन्याची एकादश माझा उपवास, जावे पंढरीला मनाची हौस, जावे पंढरीला.